सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
बोला तिसरं, आणखी एक चरण राहिले आणि शेवटी ठळक बातम्या. बरोबर 11 नेऊन पोहोचित, 11, 11:15, 11:30. नो टेन्शन, माझं काहीच टेन्शन नाही. हा, लक्षात आलं ना सगळ्यांच्या? माझं काम कसं आहे, जवळ माणसं मांड्या मोडीत नाहीत आणि माझ्याकडे बघतात तवर कीर्तन सोडीतच नाही. हा, आणि माणूस जर उठलं तर डायरेक्ट जे इटन. मी तवाच ओळखितो, माणसानं जांभळी दिली की गाडी स्टेशन मध्ये आली, बस. मांडी मोडली की शिंगण पडलं. काय उग उग काय उपयोग आहे महाराज? मोले घातले रळ्या नाही आसरू ना, काय उपयोग आहे उग माणसं. हा, आणि मी तुम्हाला ऐकू आलं रेंज आहे ना? हा हा, नाईटला नसलेला ताप. हा, काल माझ्या कीर्तनला 7-8 माणसं बसली. हा, चिटकून मी म्हणालो काय माणसं ऐकायलेत बाबा. तिसरं म्हणलं ते भैरी आहेत. मी त्याच्याकडे बघू बघू सांगालो. आलं लक्षात? कितवं चरण आहे? तिसरं. लक्षात आलं ना? आता धन्य दिवस आजी म्हणजे आज, आज रविवार, दसरा, नवरात्रा, आदिशक्तीचे हे दिवस आणि त्याच्यामध्ये पर्वकाळ, पंक्ती, अन्नदान, मंडप आणि हे आपलं गाव आणि गावाचं वैभव. आणि ह्या अन्नदानामध्ये शरीर तुम्हाला कळालं, तुम्ही निर्व्यसनी बनलेत, गळ्यात माळी घातल्या, कपाळाला गंध लावला आणि मंडपामध्ये येऊन बसलेत. धन्य दिवस आजी झाला सोनियाचा आणि पिकलिये वाचा रामनामे. बसलं पाहिजे. हा, कीर्तनामध्ये बसलं. या पहा, तुम्ही बिडी ओढू नका, तंबाखू खाऊ नका, दारू पिऊ नका, मांसाहार करू नका, तुम्हाला दवाखान्यामध्ये जाण्याची वेळ येणार नाही. आजही काही माणसं 100 वर्ष जगलीत आपल्या आयुष्यात. बघा आपल्या जिल्ह्यात, आपल्या गावात, आज आपल्या गावाच्या परिसरात काही माणसं आहेत 100, 106, 104 वर्षाचे, बरोबर आहे ना? त्यांना योग्य ठेवलं, युक्त आहार नेम इंद्रियासी. बघा हे वागले आजही माणसं. आता शिवलिंग शिवाचार्य काल गेले 100, बघा तुम्ही ऐकलं काय माणसाचं तेज होतं, ब्रह्मतेज. हा, म्हणून ठेवा, चांगल्या पद्धतीनं ठेवा. हा, तुम्हाला जर शेतात गेलेत आणि खोसारा जर लागला, झुंझुरूड म्हणा, धसकट म्हणा, काटाडी म्हणा लागली, तर त्या माणसाला मलम लावायची गरज नाही, गोड तेल. त्यांना मांसाहार करायचा नाही, बिडी वडायची नाही, तंबाखू खायची नाही, मद्यपान करायचं नाही, लबाड बोलायचं नाही. त्या माणसानं जसा थुका घेतला असा आणि लावला तर रक्त नाही थांबलं तर मला फोन लावा तिथूनच.
पण पत सांगितली का तुम्ही? नियम सांगितले ऐकले का सगळे? हा बघा तुम्ही. हा काही माणसाला कळच ना मारा, दिसल ते खालीत. हा दिसल ते खालीत आणि बसल तिथं हागालीत. हा शेळीनं पाला खाली आणि लबाड. बरोबर आहे का चूक आहे? कधी लक्षात ठेवा. म्हणून एक करा, पिकली वाचा राम नामे. पिकलं पाहिजे, पिकलं पाहिजे. आंब्या तवर लागतो, तवर लागल्यानंतर पुन्हा लहान होतो, पुन्हा हिरवा राहतो, पुन्हा चीप होते. आधी चीप का पाड? आधी आधी आणि मग पाड. तुम्ही जुनेत म्हणून कळालं. हे पा, आताच्या कसल्याही पोराला उभं करा, चिप काय आणि पाड काय, ते म्हणेल मग तुला कशाला उभं केलंय? हा नाही, बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का चूक आहे? हा आता ह्या जुन्या बाया आहेत ना माझ्या माया महिनी, यायला दांडी कळती. दांडी कळती ना? दांडी दांडी. पहिली धोत्राला काय करत होते? दांडी. लुगड्याला काय करायचे? दांडी तर कळाला का? म्हणजे फाळड्याला काढून टाकायचे, मधून शिवायचं, त्याला काय म्हणायचं? दांडी. आता मीडियावाल्या बाया म्हणत्या त्या पंजाबी गाऊन घातलेला दांडी तिपणीची का कोळवाची ग, कशाची दांडी? हा काय बोलालीस पारू? हा नाही बरोबर आहे का चूक आहे? नाही बरोबर आहे का चूक आहे? हे जगाचं बघायला तुम्हाला लबाड बोलायला नाही. काल अकोल्याकडे मी कीर्तनला गेलो, एक बाई घागरा ड्रेस लिहून मला जीव वाड्या आली. मी म्हणलं मामा पोरगी मोठी झाली नाही, म्हणले पोरीची आई. हो म्हणलं ताप तसाच बसलो, काही कपडे घालालेत कशी बी. विठाला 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 विठाला. कीर्तन कळालं ना? कपडे कपडे असे लिया की आपल्या बापाला आपल्या पूर्वजाला खाली बघायची वेळ येऊ नये. तुम्ही असं खा की आपल्या गावातल्या माणसाला कमालनगरला औरादला जर गेलेत खाली बघायची पाळी येऊ नये. बस. आता तुम्ही 9 दिवस जे कार्यक्रम करता, आपल्या गावाचं स्वाभिमान आहे, आपल्या गावाचं एकीकरण आहे, आपल्या ट्रस्टची संघटना आहे आणि गावाचं प्रतीक आहे. आज ताकद नाही कोणाची महाराज. हा कर्नाटकातलं एकमेव, आमच्या महाराष्ट्रातलं कर्नाटकातलं एकच गाव बघितलं, नाही तर आम्हाला फोनच येणार. हा आता फोन डॉक्टर साहेबाचा आणि कृष्णा महाराजाचाच येऊ लागला, नाही तर आम्हाला फोनच यायलेत फक्त कंपनीची.
कशाचे आले? फुसक्या फटाकड्या. हा, मी ते बघतो की म्हणजे फुसकी फटाकडी. हा, नाही मोकळा पसारा काय कामाचा. हा, नाही बरोबर आहे का चूक आहे? पण एक करा, अशा पर्व काय आपा जे माणूस दिवाळीत कन्या खातय आकाडात काय खाईल? दिवाळीत कन्या खाते आकाडात काय गिट्टी खाईल? हा, जे माणूस नवरात्रात भजन करीना, येरी भजन लग्नात भजन करतोय, ते करताय का? करताय का? अहो अशा नवरात्राच्या पर्व काळात आदिशक्तीच्या टायमात जर मंदिराकडे येईना आणि ते टाळी वाजवीना, कळालं का? कळालं का? कळालं का? नाही नवल केवडे नाही, बरोबर आहे का चूक आहे? हे आवड आहे ना महाराज. हा, पण एक करा, धन्य दिवस आधी झाला, पिकलीये वाचा, आधी चीप नंतर पाड. आधी माणूस निब्बर, आरमूट, ठसकट, बेवडा, कीर्तन कळाला का? नास्तिक, कुकडा. मंदिरामध्ये आला, संताचा संवाद घडला, निर्व्यसनी बनल्या, गळ्यात माळी घातल्या, संवाद चांगला लागला, परिवर्तन झालं जीवनामध्ये. काय झालं? परिवर्तन झालं. लक्षात ठेवा, कीर्तनकार जातय का कीर्तन जातय? काय जातंय? प्रमाणाला मान बी मिळाला आणि गुण बी मिळाला. बरोबर आहे का? हा, असे भजनेत महाराज याला म्हणता बी येतंय, प्रमाण देता येतंय आणि प्रमाण लागत बी. अवघड आहे महाराज, सोपं नाही महाराज. हा, हे सोपं नाही. एरे गबाळ्याचे हा बरेच मृदंगाला मृदंग वाजविता येतंय पण लावता येत नाही, लावता येते पण वाजविता येत नाही, लावता वाजविता येते तर थाप टाकता येत नाही, कुठेही टाकतंय, सरप गेल्यावर ठाका देतोय. बरोबर आहे? कसा वाघ आहे हा, इतकुसाच आहे बुटका. काय मा जॅकल, जॅक काय करायचंय? जॅक लहानच असतंय पण 16 टायरची गाडी उचलीत. आमचे कृष्णा महाराज एवढेच आहेत बुटके, पण आज गरुड झेप मारली, गरुड झेप. बरोबर आहे का? आज बोवा तिकडं सोडून कर्नाटक हलवायला गण ध्यान, क्या बात आहे. बरोबर आहे का चूक आहे? हे सोपं नाही. काय प्रमाण दिलं? बोलू ऐशे बोले आणि जेने बोले वेचिते वचन मधुरावाणी ओठी तुका म्हणे वाव पुटी. तुम्हाला इतके प्रमाण दिले, 11 वाजले. कळालं का? पिकली वाचा राम नामे. तुम्ही या म्हणा, बसा म्हणा, राम राम म्हणा, बस संपलं. बायानं एक विनंती घ्या तुम्ही माझ्या माया बहिणीत. हा, मालकाला असं म्हणा, मालक चहा प्या, जेवण करा, आराम करा. काही बाया म्हणतात चहा प्या म्हणत नाहीत, ढोसा ढोसा. काय बोलायलीस मंजुळा?
डोसा म्हणा होय. हा नऊ मग काय माणसं बोलाय लईच नंबरी. हा बरोबर आहे का चूक आहे? हा जेव्हा म्हणत नाही गिळा, हा गिळा, हा आराम करा म्हणत नाहीत पसरा. काय भाषा काय नाही पिकली का भाषा? हा काही बाय असं म्हणत नाहीत, बाळू दप्तर घे आणि शाळेत जा म्हणत नाहीत, पांड्या डब्बी घेन शाळेला फोक. बरोबर आहे? बरोबर आहे का चूक आहे? डब्बी घेन शाळेला फोक. बघा भाषा, हे लबाड नाही, हे घडायलंय. म्हणून तुम्ही एक करा, सवासामध्ये या, कीर्तन ऐका, जीवन परिवर्तन बदला आणि चांगल्या पद्धतीने राहा. कळालं का? आता 11 वाजले, तिन्ही चरण लॉक करून टाकले, 3 चरण, आता आले एक चरण. हे जर परिवर्तन झालं, भेट जर झाली, आमचा कडूपणा गेला, निबरटपणा गेला, डांबरटपणा गेला आणि आम्ही पिकलो, आमचा सुगंध सुटला. म्हणजे कुणं घडलं? संतामुळे. कुणं घडलं? आमच्या देवी आदिशक्ती भवानीमुळे घडलं. कुणामुळे? ह्या मंदिरामध्ये घडलं. मग ज्यांना असं घडविलं, आम्ही घडलो, त्या माणसाला काय द्यावं?
तुका म्हणे काय हो तराई, हा तुका म्हणे काय हो तराई,
तुका म्हणे काय
तुका म्हणे काय तुका म्हणे काय हो
तुका म्हणे काय हो
उतरा
काय हो हो
जीव ठेवू पायी संताचिया, जीव ठेवू पायी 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 पायी, जीव ठेवू पायी संताचिया मुप जोडिला सुखाची आमुप जोडिला सुखाची
जोडिल्या पुण्याची
नाही लेखा पारत्या सुखासी. पारत्या सुखासी, पारत्या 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 सुखासी, पारत्या सुखासी नाही, पारत्या सुखासी नाही लेखा.
येपा जवळजवळ 11 वाजलेत, आपण सीमेवर येत, बरोबर आहे ना? 11च्या पुढे बाउंड्री संपली. आता एक चरण आहे फक्त धावत्या वेळामध्ये. म्हणजे माणूस शिस्त फार महत्वाची आहे, लक्षात ठेवा. तुम्ही लई जुने माणसं आहेत, लई कार्यक्रम केलेले माणसं आहेत, ह्याची आम्हाला कल्पना असते. आल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये कार्यकर्त्याच्या नियोजनावर शिस्तीवरच ओळखीतो काय नियोजन. हे पहा, नंबर एक तुम्ही जुने माणसं आहेत, फडकरी माणसं आहेत. तुका म्हणे काय हो उतराई. आता जीवनात पिकले वाचा राम नामे, हे तुम्हाला कळालं. आता abhang आचे तुकडे 4 आहेत. हे पहा, चरण 4, त्याचे एका बाजूला तुझे 4 दोन्ही 8, अर्धा abhang वाचायचा ऐकून बघा. दसरा दिवाळी आमोब जोडली कळालं ना? धन्य दिवस आजी. हा, हे जर जीवनामध्ये घडलं तर तुका म्हणे काय एक इकडे झालं. आता एकूण तुकडा वाचा abhang आचा, तुमच्या लक्षात येते कसं आहे काय ते. तुम्ही तज्ज्ञ माणसं आहात, सुशिक्षित माणसं आहेत, कळाला का? शहाण्या पुरे एकची उत्तर. हा, उगाच ततत किम ततत किम करायचं नाही. तर महाराज काय म्हणतात, जीवनामध्ये एवढं जर घडलं तर त्या संताला काय द्यावं? काय द्यावे त्याशी व्हावे आणि ठेविता हा पायी.
जीव थोडा.
तुका म्हणे काय द्यावे, काय द्यावं? कळाला का? काय द्यावं संतांना? हा, हो उतराई काय द्यावं जीवनामध्ये? तुम्ही एवढा कार्यक्रम आपल्या आजोबापाच्या, वडिलाच्या, सगळ्या आईच्या, गावातल्या पूर्वजाच्या पुण्यानं हे जे सगळं वैभव वास्तू उभा राहिली. तुम्ही अन्नदान चालू आहे रोज चांगल्या पद्धतीनं, हजारो माणसाचं अन्नदान चालू आहे चांगल्या पद्धतीनं. खूप गावात महाराज मंडळी चांगले उपस्थित आहेत आणि पुन्हा ते येऊन ते गावातले दोन्ही महाराज कीर्तनाला उपस्थित आहेत. हे एक प्रेम आहे, लक्षात ठेवा. हा, बरोबर आहे ना? नाही तर काही गावातले महाराज येतच नाहीत, आमच्याकडे लांबूनच बघत येत. तत्वा धुरा सारडा मी गंगाराम. हा, दोन्ही माणसं बा चांगली सुंदर आपल्याला लाभली. काल्याचं कीर्तन सगळे सुंदर माणसं. आणि मी लहान माणूस आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगितलं, मी नुसतं कीर्तन करणारा माणूस नाही. आता या लॉकडाऊनमध्ये तुम्ही माझ्या शेतीमध्ये जा, धुऱ्यावर गांजर गोंडा तुम्हाला भेटणार नाही, तण भेटणार नाही. महाराज मी शेती करीत असतो. हा, लबनिस्ता गादीवर झोपणारा आणि फॅनचं कूलर बटन दाबणारा महाराज नाही, गुळू गुळू खिचडी बोंड खाणारा. हा, आचा कोचा खाऊन सगळी शेती करीत असतो. हा, लबाडून नाही.
एकदा माझ्या घरी गाडी आली न्यायला, गाडी गाडी हा, माझ्याकडे गाडी नव्हती, मी लोक नेऊन आणून सोडित होते. मी गेलो शेताला, दोन मुलं, म्हणजे बायकून मुलगी, आम्ही चौघजण कापूस चाललो. घरी गाडी आली, महाराज कुठे गेले? माय म्हणली शेताला गेले. शेताला आले, मी बनीवर कापूस चालू, मलाच म्हणाले महाराज कुठं गेले? हा, मी आरमुट माणूस इच्छित तर म्हणलं पाणी आणाय गेलेत. हा, ते म्हणला येतील का? म्हणलं लाईन आली तर बिगीन येतील, नाही लाईन आली तर उशिरा येतील, अर्धा तास घंटावर बसले ते. म्हणले महाराज येईच ना, जरा येड आहे का? म्हणलं असं काही तसं काही आहे. मलाच म्हणाले. हा, मी म्हणलं काय करायचंय? म्हणले तारीख घ्यायची आहे. म्हणलं घ्या ना लिहून, मी भाऊ आहे त्याचा. हा, माझं मोडीतच नाही म्हणलं. हा, जसं खासदाराचं पीए मोडीत नाही, बरोबर आहे ना? बरोबर आहे का? म्हणलं मोडीत नाही, घ्या. तारीख घेतली. मी असा गेलो, त्यावेळेस ते माझ्याकडे बघितलं, म्हणाले कापूस हेच वेचू लागलो का रो? हा, मी म्हणलं थांब पटका बांधू दे रे, तुही बघतो. हा, एवढा साधा माणूस आहे महाराज मी. हा, एक तर सज्जन शेतकरीतल्या कुटुंब गरीब घराण्यातला आणि शेती करणारा साधा माणूस आहे. फक्त प्रेमानं बोलतो, सलगीच्या उत्तरा तुका म्हणे. माझा जर काही शब्द बोलला असेल तर सगळे पदरात टाका, जाहीर माफी. विनोदामध्ये बोलत असतो. काही लोक महाराज लोक म्हणतात विनोद कशाला करताय, विनोद कशाला करताय म्हणजे तुम्ही निस्ते भात खाता का? तुम्ही भात खाता का भात? ए औरात कर खाता का? त्या भाताला वरण लागत आहे, आमटी लागती. हा, आमटीचा घास घेतला की हा निस्ता भात छातीत बसतोय. हा, निस्तं ब्रह्मज्ञान जमत आहे होय. हा, निस्तं सोनं घ्यायला जमतंय का बिस्किट? सोन्याचा काय करावं लागतंय? दागिना, महबूबा, कोथरीम, झुमक करावं लागतंय. हा, मग त्याचा दागिना बघते. आता निस्तं गीता जमती का? निस्क संस्कृत जमत का? गीता अलंकार नाव ज्ञानेश्वरी. अहो तुम्हाला ज्ञान सांगायचं ना, ढाळे डाळे हाटुटी न करा ना. हा, कीर्तनात विनोद असावा का विनोदाचं कीर्तन असावं? बोला, कीर्तनात विनोद असावा पण विनोदाचं कीर्तन नसावं. हे तुम्ही शहाणे माणसं आहे तज्ञ, तसा मी साधा माणूस आहे, लक्षात ठेवा. या पायी इथपर्यंत येऊन पोहोचलो. हा, आता जर आणखी 11च्या पुढे सरकलो, एवढे माणसं पाया पडायचे, आता इकडे कसे पडतेत माहित नाही. हा, आता दसरा असल्यामुळं, मी गोसाई असल्यामुळं दक्षिणा देऊन लोक पाया पडतेत. हा, काही बाया म्हणजे आम्ही चिल्लर आणलं नाही, दोन दोन मनी द्या.
मी काय घेईना का काय? थांबा आता देऊ नका. लक्षात आलं ना? एका गावाला गेलो, एका बाईनं काळेच मणी दिले. मी म्हणलं चला हातात बांधाय होते. हा टेन्शन का? लक्षात आलं ना? फक्त चांगलं लो त्याचा एक तरी ओवी फक्त चाराण्यातलं 10-5% 2 तरी टक्के कीर्तना अर्चनात आणा, फवारल्याचा गुन्हा झाला.
अनुभव.
नाही तर काय उपयोग आहे फवारून महाराज? फवाऱ्यातूनच आळी, फवाऱ्यातूनच आळी, फवाऱ्यानं आळ्या मरायच्या तर फवाऱ्यातूनच आळी. बरोबर आहे का? हा, फवाऱ्यानं किडे मरावे का फवाऱ्यातून किडे पडावे? बोला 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 बोला, वेळ कमी आहे. फवाऱ्यानं किडे, फवाऱ्यात सांग्याच्याच घरी वांगी, हे असं कसं? हा, म्हणून तुम्ही चांगलं वागा. मला एक तरी फोन आला पाहिजे, महाराज भवानी बिजलगावला तुमचं कीर्तन झालं 25 तारखेला, बरोबर आहे ना? माझी बायको रोज पाया पडायली मजी, कुळी कन्या पुत्र, एक तरी फोन आला पाहिजे, महाराज तुम्ही फवारणी केली, रोज पोरग पाया पडायले. शुद्ध बीजा पोटी, काय उपयोग आहे? नाही तर काय उपयोग आहे महाराज? हा, कीर्तन सुटलो, पष्टा पोलडा, तुम्ही मोकळे मी मोकळी, मी गेलो पैसे घेऊन, काय उपयोग आहे? काय उपयोग आहे? बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का चूक आहे? म्हणून एक तरी बाईनं असा ठेवा, बा मालकाच्या पाया पडा, तुम्हाला पंढरपूरला नाही गेली तरी जमल, सुख येतो घरा, बस भक्ती करा, तपेवीन दैवत, बस चांगलं वागा, बस हीच तुम्हाला हात जोडून विनंती. म्हणून तुका म्हणे काय हो उतराई आणि जीव ठेवू पायी संताची. या एवढा उपकार केला, काय द्यावं त्यांना? हे अभंगाचं शेवटचं चरण. म्हणून तुम्ही चांगल्या, गाव सज्जन आहे, गाव लहान आहे, गावाचा शेष शिवार क्षेत्रफळ कमी आहे, पण पीक मोठं आहे, बरोबर आहे? आणखी तुमच्या गावात घराघरात मोबाईल झाला पाहिजे, बरोबर आहे का चूक आहे? आणखी 10 वर्ष कमालनगरनं चांगलं, आपल्या भवानीनगर बिजलगावानं चांगलं वागा, तरुण पोरायला चांगलं त्या ठिकाणी सल्ला द्या आणि चांगलं वागा. एक तप आणखी 12 वर्ष चालू द्या. माणसाच्या खिशात मोबाईल नाही, आपल्या भवानी बिजलगावच्या कुत्र्याला गळ्यात मोबाईल राहील. कुत्र्या त्या आकाड्या कुत्र कोणी आले की वाह वाह, घरूक माल म्हणणार कोण आले, ओ कीर्तन कळालं ना? विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.